नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे भेटी लागे जीवा. हा जरी अभंग असला तरी इथं हे जे टायटल आहे हे एका राजकीय विश्लेषणासाठी म्हणून मी वापरलेलं आहे. आता ह्या ज्या भेटी होतात राजकारणामध्ये, गाठी भेटी तर हे चालूच असतात, परंतु ह्या ज्या भेटी असतात ह्या भेटी ह्या कधी कुणाच्या जिव्हारी लागतात, कशा लागतात हे आपण नेहमी बघत आलेलो आहे. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर शिवसेनेचे युवराज म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे युवराज आदित्य ठाकरे यांनी आतापर्यंत तीन वेळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यांना त्या कारणाने भेट घेतली. मीडियासमोर कारणं काही सांगितली असतील त्यांनी, परंतु एका महिन्यामध्ये तीन वेळा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भेट देणं ही एक इथं विशेष बाब मानली जाते. आणि ह्या गाठीभेटीमधूनच किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अशी काही आत्ता वक्तव्य येत आहेत किंवा अशी काही पावलं पडतायत की त्याच्यातून सरळ सरळ जाणवतंय की ते भाजपाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो, नक्की हे काय चाललेलं आहे महाराष्ट्र राजकारणामध्ये? बुद्धिबळ खेळताना जसं एक चाल खेळताना त्याच्या पाठीमागं चार चाली पाच चाली दडलेल्या असतात, राजकारणाचा सारीपाठही हा तसाच असतो मित्रांनो, की एक ज्या वेळेला डाव टाकतात राजकारणी लोक त्याच्या मागं कुठंतरी एक चार पाच डाव दडलेले असतात. एक गोष्ट करतात त्याला अनेक संदर्भ असतात, एक घटना घडते त्याचे वेगवेगळे अँगल्स असतात. आणि माध्यमांचं हे काम असतं किंवा राजकीय विश्लेषकांचं की एखादी घटना घडली तर त्याचे राजकीय संदर्भ किंवा ते डॉट्स जुळवून आणणं आणि त्याच्यातून काय चित्र तयार होतंय ते चित्र जनतेसमोर उभं करणं. हे गरजेचं नाही की ज्या वेळेला आम्ही असे डॉट्स जुळवून आणतो आणि जे चित्र तयार होतं ते दरवेळेला ते योग्यच असेल किंवा बरोबरच येईल हे गरजेचं नाही आहे. परंतु जो तो आपापल्या क्षमतेनुसार कुवतीनुसार असे डॉट्स जुळवून जे ता चित्र तयार होईल ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला उबाठाला पराभव पत्करावा लागला, पर्यायाने पुरोगामी आघाडीचा त्याच्यामध्ये अगदीच सुपडासाफ झाला. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे बघा, उद्धव ठाकरे अतिशय चाणाक्ष नेता आहे, चाणाक्ष नेता आहे. तुम्ही त्यांच्या राजकीय समजेविषयी वगैरे बऱ्याच वेळा प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात, परंतु जेवढं लोक समजतात तेवढे ते अपरिपक्व नाही आहेत. विधानसभा निवडणुकाचे निकाल लागले की आगामी महा मुंबई महापालिका निवडणूक डोळ्यापुढे ठेवून त्यांनी लगेच जाहीर करून टाकलं की आम्ही स्वबळावर लढणार. आता स्वबळावर लढणार हे जाहीर केल्यानंतर त्यांच्यासाठी सगळे पत्ते उघडे आहेत. म्हणजे जर आता ह्या बरं असंही त्या इंडिया आघाडीमध्ये आता काय राहिले नाही. नुकतंच जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं की इंडिया आघाडी आता विसर्जित करा, कारण या निवडणुकीतल्या लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर ना इंडिया आघाडीची कोणती बैठक झाली, ना कुठं त्यांनी परस्परांना विश्वासात घेतले, ना कुठं पुढचा कार्यक्रम त्यांनी काय एकत्र कार्यक्रम ठरवलाय. त्यामुळं ओमर अब्दुल्लांनी ते इंडिया आघाडी विसर्जित करा सांगितले. आज उद्धव ठाकरेंनी सांगितले की महापालिका निवडणूक आम्ही स्वबळावर लढणार. त्याच्यामुळं विषय असा येतो की महायुतीच्या समोर उद्धव ठाकरेंच्या शिवाय काँग्रेस आणि शरद पवार गट राष्ट्रवादी ही महापालिका निवडणुकीमध्ये महायुतीला आव्हान देऊ शकते का उद्धव ठाकरेंच्या शिवाय? हा जर विचार केला, ह्या प्रश्नाचं उत्तर कुणीही सांगेल महाराष्ट्रामध्ये. याच्यासाठी फार मोठं राजकारण करण्याची आवश्यकता बिलकुल नाहीये. परंतु आज उद्धव ठाकरे स्वबळावर लढणार आहेत हे एका बाजूने सांगत असताना दुसऱ्या बाजूनं आदित्य ठाकरे तीन तीन वेळा एका महिन्यामध्ये जर समजा मुख्यमंत्र्यांची भेट घेत असतील, त्याचबरोबर सामनातून मुख्यमंत्र्यांच्या कौतुकाचे लेख लिहिले जात असतील, तर हे राजकीय वारं कोणत्या दिशेनं वाहते हे बघणं सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये काही माध्यमांनी लगेच चालू केलं की बाबा मग भाजपा आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का, ह्या तर चर्चा वारंवार घडतात. म्हणजे एकतर उद्धव ठाकरे आणि भाजपा काही एकत्र येतील किंवा शरद पवार गट आणि अजित शरद पवार गट अजित पवार गटामध्ये विलीन होईल. तर ह्या चर्चा महाराष्ट्रात चालूच असतात. म्हणजे जेव्हा काही चर्चेला विषय नसतो तेव्हा हे दोन चर्चेला विषय नक्की असतात महाराष्ट्रामध्ये. परंतु इथं बघण्याचा एक असा ही आहे की आत्ताच्या साधारण जे काही राजकीय आत्ता जे वातावरण तयार झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यानुसार आत्ता तरी असं वाटत नाहीये की उद्धव ठाकरेंच्या बरोबर भाजपा युती करेल. कारण एक मेन अडचण असणारी तिथे शिंदेची. असं असतंय की राजकीय लोकांनी चे दरवाजे सर्वांच्यासाठीच कायम उघडे असतात, कोणी आले तरी त्यांना ते भेटतात. आणि फडणवीसांच्या सारखा चाणाक्ष नेता जर असेल निश्चितपणे त्यांना कोणी जाऊन भेटू शकतं, ते कोणालाही भेटू शकतात. त्यांची वक्तव्य नेहमी म्हणजे शरद पवारांच्या नंतर जर कुठल्या वक्तव्याचा अभ्यास करायचा असेल तर तो फडणवीसांच्या वक्तव्यांचा करावा. जसं आपण म्हणतो की बाबा पवार साहेब जे बोल बोलतात त्याचे अनेक अर्थ असतात, तसं फडणवीस साहेब सुद्धा जे बोलतात त्याचे अनेक संदर्भ निघतात. मग ते कोणी ते ते फडणवीस साहेब टोपी फेकायचं काम करतात, आता ते कोणी आपल्या डोकं उचलून डोक्यात घालायची ही ज्याचं त्यांना ठरवायचं असते. त्यामुळं आदित्य ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीमुळं एकनाथ शिंदे हे निश्चितपणे त्यांच्या ते जिवारी लागलेलं असणारे किंवा एकनाथ शिंदे च्या ज्या शिवसेनेमध्ये जे आमदार आहेत किंवा पदाधिकारी आहेत ते नक्कीच सावध झाले असणार आहेत की एवढ्या भेटीगाठी कशासाठी होत आहेत. तर याच्यामध्ये एक तर निश्चित आहे की जर तसं बघितलं तर मुंबईमध्ये उद्धव ठाकरे गटाचे एक दहा आमदार आहेत आणि उद्धव ठाकरेंचा जीव हा महापालिकेत आहे. एनी how condition, आता लोकसभामध्ये त्यांचे नऊ नऊ दहा खासदार आलेले आहेत, नऊ खासदार आहेत मला वाटतं. आणि ह्याच्यामध्ये लोकसभा आता ते विरोधी पक्षात असल्यामुळे त्यात काय सत्तेत नाही आहेत. विधानसभा हातातून गेलेली आहे. एक महापालिका आहे जी शिवसेनेकडे पहिल्यापासून राहिलेली आहे आणि शिवसेनेचा जो पोपटाचा जीव आहे तो महापालिकेमध्ये आहे. आणि एनी how condition आता महापालिकेमध्ये सत्तेत तर येऊ शकत नाहीत, कारण शिवसेनेचे दोन शकलं झाल्यामुळं सत्तेत येणं हे फार अवघड गोष्ट आहे. परंतु किमान आपल्याशिवाय सत्ता स्थापन होऊ नये हा एक प्रयत्न उद्धव ठाकरे निश्चितपणे करतील आणि त्या दृष्टीनंच ते भाजपाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत असं शंका घ्यायला नक्कीच वाव आहे. आता याच्यामध्ये सुद्धा दोन गोष्टी येतं. संजय राऊत जेवढे म्हणजे संजय राऊतांनी जेवढं भाजपापासून उद्धव ठाकरेंना दूर नेण्याचा प्रयत्न केला किंवा केलं, प्रयत्न नाही केला, त्यांनी नेलं उद्धव ठाकरेंना भाजपापासून त्यांनी दूर नेलं, तेवढाच प्रयत्न आता उद्धव ठाकरेंचे पी ए मिलिंद नार्वेकर त्यांना भाजपाच्या जवळ घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करतायत. मिलिंद नार्वेकर ऍक्टिव्ह झालेले आहेत. गेल्या काही दिवसातले त्यांचे ट्विट्स जर बघितले तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की मिलिंद नार्वेकर ऍक्टिव्ह झालेले आहेत. वेळोवेळी ते जिथे जिथे गरज असेल, म्हणजे जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे ते फडणवीसांचं कौतुक करतायत, त्यांच्या सरकारचं कौतुक करतायत, मोदीं सरकार मोदींचं कौतुक करतायत. त्यामुळं जे काम संजय राऊतांनी भाजपापासून उद्धव ठाकरेंना दूर न्यायचं काम केलं, तेच आता उलट काम मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंना भाजपाच्या जवळ घेऊन जायचं काम करतायत असं आत्ता तरी शंका घ्यायला वाव आहे. आणि आदित्य ठाकरेंनी सुद्धा हे मनाव घेतलेलं आहे. नाही, त्याचं कारण पण तसंच आहे. कारण आता बघा, लोकसभेमध्ये स-, केंद्रात सत्तेत नाहीत, राज्यात सत्तेत नाहीये, महापालिका शंभर टक्के हातात येईल अशी काय अवस्था नाहीये सध्या सध्या परिस्थितीमध्ये. तर उद्धव ठाकरे गटामध्ये चलबिचल असणारे हे निश्चित. राजन साळवींचा प्रकरण आत्ताच गाजत होतं गेल्या आठवड्यामध्ये.
आणि जे निवडून आलेत आमदार त्यांच्यामध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. जे नगरसेवक निवडून आले त्यांच्यात सुद्धा अस्वस्थता आहे. जे गेल्या वेळेला नगरसेवक होते ते. प्रत्येकाला राजकीय महत्वाकांक्ष महत्वाकांक्षा आहे, प्रत्येकाला आपल्या राजकीय करिअरची काळजी आहे. त्यामुळं निश्चितपणे ह्या वेळेला उद्धव ठाकरेंना काहीही करून महापालिकेमध्ये सत्तेत यावं लागणार आहे. अगदी स्वबळावर नाही तर ते कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून सत्तेत येण्याचा प्रयत्न करतील. आदित्य ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटी ज्या होत आहेत त्याच्यामधून एकच होणार आहे की कुठंतरी एक अशी वातावरण निर्मिती केली जाऊ शकते की उद्धव ठाकरे आणि भाजपा एकत्र येत आहेत आणि त्याच्यामधून शिंदेंच्यावर अंकुश ठेवला जाऊ शकतो. शिंदेंच्या राजकीय महत्वाकांक्षेला थोडासा लगाम लावला जाऊ शकतो. हे एक फक्त त्याच्यातून होणार आहे. दुसरी गोष्ट, इकडे राष्ट्रवादी अडचणीत आहे धनंजय मुंडेंच्यामुळं आणि तसेही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुंबई महापालिकेमध्ये एवढीशी ताकद नाहीये की ते फार मोठा मतदानावर परिणाम करतील, परंतु ते तिकडे गुंतलेले आहेत. इकडं थोडं शिंदेंना जर टेन्शन दिलं तर त्यांच्या रा राजकीय महत्वाकांक्षेला थोडंसं लगाम लावता येईल, हा एक फडणवीसांचा प्रयत्न असू शकतो. त्याच्यामुळे ते गाठीभेटी घेतात. युती होईल वगैरे असं काही वाटत नाही, कारण एवढं सहजासहजी युती करणार नाहीत फडणवीस, कारण गेल्या वेळेला उद्धव ठाकरेंनी युतीमध्ये निवडणूक लढवून जिंकून परत राष्ट्रवादी काँग्रेसशी संघ केला होता. त्याच्यामुळं फडणवीसांचं म्हणजे भाजपचं आणि पर्यायानं फडणवीसांचंही व्यक्तिगत राजकीय नुकसान मोठं झालेलं आहे. त्यामुळं लगेचच अगदी निवडणूक पूर्व युती होईल वगैरे ह्या म्हणजे एक म्हणजे आत्ताच्या परिस्थितीत तरी आत्ताच्या तारखेला तरी अजी बिलकुल शक्यता नाहीये की भाजपाची आणि उद्धव ठाकरेंची निवडणूक पूर्व युती होईल अशी कितीही भाजपा आणि उद्धव ठाकरेंनी प्रयत्न करू देत, पण राजकारणामध्ये नेहमी सगळे पर्याय खुले असतात. निवडणुकीनंतर जर समजा त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली, महायुतीला जर समजा तिथे आवश्यक तेवढं संख्याबळ मिळालं नाही आणि जर उद्धव ठाकरेंची गरज पडली तर भाजपा कुणाचाही विचार न करता तिथं उद्धव ठाकरेंची मदत घेऊ शकतो. म्हणजे निवडणूक पूर्व युती नाही, पण निवडणूक नंतर जर गरज पडली तर तिथं उद्धव ठाकरेंची मदत घेऊ शकतं आणि त्या बदल्यात उद्धव ठाकरे काही ना काहीतरी राजकीय फायदा, मग तो महापालिकेत असेल, राज्य सरकारमध्ये असेल किंवा केंद्रात असेल, हा स्वतःच्या पदरी पाडून घेऊ शकतात, इथपर्यंत निश्चित आहे. परंतु ज्या पद्धतीनं आता हे जे काही सगळं चाललेलं आहे ते त्याचे जर समजा आपण डॉट्स एकत्र केले तर त्याच्यातून निष्कर्ष हाच निघतोय की एनी how condition Uddhav ठाकरेंना महापालिका सोडायची नाहीये. मग त्याच्यासाठी त्यांना परत जुन्या भूमिकेत यावं लागलं तरी चालेल, परत जुन्या मित्राशी हात मिळवणी करावी लागली तरी चालेल, फक्त जुना मित्र हा निवडणुकीपूर्वी युती कर निश्चितपणे करणार नाही. जर निवडणुकीनंतर गरज पडली तरच तरच ते उद्धव ठाकरेंना जवळ करतील, अन्यथा करणार नाही.
मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, या विषयासंदर्भामध्ये आपली काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंटमध्ये निश्चितपणे मांडा. मी तुमच्या प्रतिक्रिया किंवा तुमच्या कमेंट्स मी वाचत असतो. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.